नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत रोजच्या नाश्त्यासाठी मऊ लुसलुशीत असे मस्त उपीट कसं बनवायचं ते. त्याला आपण उपमा पण म्हणतो. हा उपीट सगळ्यांच्याच घरी आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्कीच बनतो. पण काहींचा उपीट कोरडा बनतो, रव्याच्या गुठळ्या होतात किंवा तो चवीला चांगला लागत नाही. त्यासाठी इथं मी स्टेप बाय स्टेप काही टिप्ससह आणि परफेक्ट प्रमाणात तो मस्त लुसलुशीत कसा करायचा ते सांगणार आहे. त्यामुळे तो खाल्ल्यावर घरचे सगळेच पुन्हा पुन्हा खाण्यास मागतील आणि तुमचा उपीट कधी चुकणार नाही. आणि नाष्टा सेंटरवर मिळतो त्याच पद्धतीचा आणि तसाच चवीला उपीट आपला तयार होतो. तेव्हा ही रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि आवडली तर आणि सोपी वाटली तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता उपीट बनवण्यासाठी इथं मी रवा घेतलेला आहे. आता इथं मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा घेतानाही जर तुम्हाला मऊ लुसलुशीत उपमा हवा असेल तर बारीक रवा घ्या आणि थोडा दाणेदार उपीट हवा असेल तर जाड रवा मिळतो तो घ्या. आता आपण रवा घेतलेला आहे आणि आता उपीट बनवण्यासाठीचे आपण साहित्य बघू. तर इथं मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा बारीकच चिरून घ्यायचा आहे. नंतर आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा असा बारीक काटून घेतलेला आहे. नंतर मीडियम साईजचा टोमॅटो आहे तोही बारीक काटून घेतला आहे. आणि इथं आठ ते दहा काजूचे तुकडे करून घेतले आहे आणि थोडेसे मूठभर शेंगदाणे घेतलेले. आता आपण उपीट कसं बनवायचं ते बघून घेणार आहोत. तर अगोदर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी आता दोन ते तीन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तुपामध्ये रवा भाजला तर त्याची टेस्ट फार छान लागते, चवीला फार छान लागतो. आता त्यामध्ये मी रवा टाकून घेतलेला आहे आणि मध्यम आचेवर हा सगळा रवा व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो ते मीडियमच ठेवायची, मोठ्या गॅसवर भाजायचा नाही आणि आपल्याला याला जास्त वेळही भाजायचा नाही किंवा कलर याचा जास्त चेंज होईल एवढाही भाजायचा नाही आहे. तर आपल्याला याचा रंग अजिबात चेंज न होता याला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे त्याला फक्त दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असं मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. एकसारखं असं हलवत राहायचं म्हणजे त्याचा कलरही चेंज होत नाही आणि व्यवस्थित तो भाजला जातो. तर इथं बघू शकता दोन तीन मिनिटांनंतर रवा व्यवस्थित भाजला गेला आहे. आता मी त्याला काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. आता त्याच कढाईमध्ये मी तीन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे आणि दोन चमचे साजूक तूप टाकून घेते. आता यामध्ये आपण फोडणी करून घेणार आहोत. तर व्यवस्थित तेल आणि तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेते. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये आलं टाकून घ्यायचं आहे. नंतर हिरवी मिरची जी आपण बारीक चिरून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आहे आणि त्यांना व्यवस्थित तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. नंतर कढीपत्त्याची पाने आणि नंतर कांदा टाकून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित यांनाही तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांद्यालाही जास्त आपल्याला असं करपू द्यायचा नाही किंवा लालसर वगैरे करायचा नाही. मंद आचेवरच हे व्यवस्थित साहित्य परतून घ्यायचं आहे. आता नंतर आपण हे काजू आणि शेंगदाणे टाकून घेणार आहोत. तुम्ही कांदा वगैरे टाकण्याच्या अगोदरही हे साहित्य टाकून अगोदर भाजून घेऊ शकता. मी थोडं नंतर टाकून घेते, कारण कांद्याबरोबर हे साहित्य व्यवस्थित असे परतले जातात, त्यामुळे नंतरही टाकले तरी चालतात. आता हे एक ते दोन मिनटं व्यवस्थित अजून आपण परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही. मी यामध्ये दोन चमचे तूप याच्यासाठी टाकलं, कारण उपम्यासाठी जी आपण फोडणी देतो तिचा जो स्वाद आहे तो खूप छान येतो आणि उपमा आपला खूप टेस्टी लागतो, चव छान येते उपम्याला. त्यासाठी तूप तेलामध्ये आपण थोडंसं तूप टाकून घ्यायचं किंवा तुम्ही ही फोडणी देताना तेल न टाकता तूपही टाकू शकता. आता त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि त्यालाही व्यवस्थित त्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आपल्याला टोमॅटो जास्त शिजू द्यायचा नाही, नाहीतर उपमा हा आपला लालसर बनतो. तर ही एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची. टोमॅटो टाकल्यानंतर एक मिनिटानंतर लगेचच आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता इथं मी एक वाटी रवा घेतलेला होता, तर तीन वाट्या मी इथं पाणी गरम करून घेतलेलं होतं आणि ते टाकून घ्यायचं आहे. तुम्ही जर र जाड रवा घेत असाल तर पाण्याची क्वांटिटी थोडी वाढवून घ्यायची, म्हणजे जाड रवा हा पाणी जास्त शोषतो म्हणून थोडेसे पाणी जास्त घ्यायचं. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एक उकळी येऊ द्यायची पाण्याला. एक उकळी आल्यानंतर आता आपण जो भाजून घेतलेला रवा होता तो थोडा थोडा करत असा हलवत जायचा आणि पाण्यामध्ये टाकत जायचा. हे बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने, म्हणजे रव्याच्या अजिबात गुठळ्या होत नाही. तर हे बघा, असं एकदम जर रवा टाकून दिला तर त्याच्या गुठळ्या होतात आणि त्या लवकर मोडत नाही आणि पाणीही लवकर आटलं जातं. त्याच्यासाठी असे थोडं थोडं टाकत रवा पाण्यामध्ये टाकत जायचा आणि असं हलवत जायचं आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची, मोठा गॅस अजिबात करायचा नाही, कारण रवा हा लवकर पाणी शोषतो. आता बघा, व्यवस्थित परतल्यानंतर मी आता त्यावर झाकण ठेवून एक ते दोन मिनिटं याला वाफ काढून घेणार आहे. वाफ काढल्यामुळे रवा एकदम मऊसूत आणि एकदम लुसलुशीत असा होतो. तर हे बघा, किती छान आपला उपमा तयार झालेला आहे, उपीट तयार झालेला आहे. बघा, अजिबात चिवट नाहीये किंवा गुठळ्याही नाहीये, तर मस्त असा मोकळा आपला हा मऊ लुसलुशीत उपमा तयार आहे. आता शेवटी मी त्यावर कोथिंबीर टाकून घेणार आहे. तुम्ही यामध्ये अजून काही भाज्या असतील, वाटाणे असतील तेही ॲड करू शकता आणि तुम्हाला जे आवडत असेल ते पदार्थ तुम्ही ॲड करून हा उपमा मस्त सर्व करू शकता. दोन पाहुणे आल्यानंतरही त्यांना देऊ शकता. आता उपमा आपला तयार झालेला आहे आणि मी आता गॅसची फ्लेम बंद करून हा उपमा आता सर्व करून घेणार आहे. तर इथं बघू शकता आपला उपमा रेडी आहे आणि मी त्याला एका प्लेटमध्ये सर्व करून घेते. बघा किती छान दिसतोय. तुम्ही यामध्ये अजून ड्रायफ्रूट्स, किशमिश वगैरे टाकूनही मस्त उपमा तयार करू शकता. जे तुमच्याजवळ अवेलेबल असतील ते पदार्थ तुम्ही याच्यात टाकू शकता. अगदी न खाणारे सुद्धा हा उपमा खातील. अजिबात चिवट किंवा गुठळ्या होत नाही आणि मस्त मऊ लुसलुशीत असा हा आपला परफेक्ट असा उपमा तयार होतो, उपीट तयार होतं आणि नाश्ता सेंटरमध्ये मिळतो त्याच पद्धतीची चव ही ह्या उपम्याला येते. तुम्ही एक वेळा मी सांगितलेल्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, मी तुम्हाला चमच्यामध्ये घेऊन दाखवते. वाटतंय ना बघता क्षणी खावंसं, तर मग तुम्हीही याच पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही उपमा दिला तर अजिबात तो चिवट किंवा असा गोळा होणार नाही, तर एकदम मस्त लुसलुशीत मऊसूत असाच तो डब्यामध्ये राहील. आणि दोन पाहुणे घरी आल्यानंतर तुम्ही हा पटकन असा उपमा त्यांना करून खायला देऊ शकता, त्यांना नक्कीच आवडेल. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.